मुळशी केसरी मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला आणि आज या गट क्रमांक अकरामध्ये ज्या नंदींची मित्रांनो मथुरप्रेमी असतील, सर्जाप्रेमी असतील आणि राहुलभाई पाटील यांचे कट्टर समर्थक असतील, त्यांना आतुरता होती की आज बाजी एक हजार एक आपला पलटण दिसणार होता. आणि या गटात मित्रांनो बाजी पाळला, परंतु काय झालं तर मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकवरतीच बघताय. सुरुवातीलाच मित्रांनो आज बाजीची गाडी फॉल झाली. बाजीची आज गटाला हार झाली गाडी फॉल झाल्यामुळे. परंतु मित्रांनो बाजी मैदानात आला हेच मथुरप्रेमी असतील व बाजीवर प्रेम करणारा देखील अखंड महाराष्ट्रामध्ये मोठा फॅनबेस आहे. त्यांची फक्त इच्छा एवढी होती की बाजी मैदानात यावा. आणि मित्रांनो आज जरी हार झाली असली तरी येणाऱ्या आगामी मैदानामध्ये बाजी आपल्याला नक्कीच दिसेल, पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. तर कसे वाटले अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.